अवचितवाडी.
झाले तुला लई अडवण करतो भाऊ, काय गरज होती एवढं बाडकायचं तुला?
भाडकले थोडी राव, मी चाष्टा केलती, तिला समजाव नाही का?
अरे पण एखाद्याला नाही होत चेष्टा सण, एवढं नाही करायचं आपण. हे बघ किती केलं ती बाया माणूस आहे, आपण गडी माणसं आहेत, आपल्याला गरज पडत तिची, तिला आपल्याला गरज पडते, बरोबर आहे की नाही? पण तू लईच हायपर झाला भो, एवढं नाही हायपर व्हायचं.
जाऊ दे, बाया माणूस म्हणून वाचली, गडी माणूस असता ना घरा घरा बिंगून फेकला असता मी.
बघ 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 बघितलं ना, ही तुझी भाषा आहे ना, हीच मला पटत नाही.
हा
लगे गरा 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 फिरून फॅकला असता. अरे गावाला वैताग नको देत जाऊ तू, लई त्रास आहे बा तो गावाला.
नाही देणार आता, नाही देणार मी वाईट.
कळलं ना तुला?
हा.
मग मी ते थोड्या वेळ जाऊन समजून सांगन की जाऊ दे, चुकलं म्हणलाय तो, माफ कर त्याला, नको ते विषय डोक्यात कर.
हा हा जाऊ दे.
मी काय म्हणतो, काय करायचं
हे पाटाला पाणी आला असेल, आपण पोहायला जाऊ ना मग श्याम्या.
काय सांगतो? जमून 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 लईच गरमाच वातावरण झालंय रे, पावसा पडा ना काय व्हाय ना, काय रे वैताग आलाय, लईच गरम होते.
हा? आपल्या आपल्या गावाला पाटी म्हणून तरी बरं आहे भो, नाही तर काय दुसऱ्याच्या गावाचे किती हाला असते रे श्याम्या.
तेवढं आहे. अरे दुष्काळच दुष्काळच तुला सांगतो, उपयोग नाही.
हा ना, आयला मग लय पाय प्यायचं पाणीच अवघड असेल त्यांचं, आहे का नाही?
हा मग
ओ शामराव झाले
काय
काय रे?
ते सुद्धा वहिनीला तुम्ही एवढे बोलले, एवढे भांडणं केले, चालले ते गाव सोडून आता.
अय
ए, आम्ही कुठं भांडणं केले? काय काय बोलतो ठीक आहे तू.
मग आता म्हणले काय नाही, त्या चालले गाव सोडून, त्या म्हणे असे म्हणले तसे म्हणले.
काय झालं, काय म्हणलं ते तुला? हा
मग या बाय माणसाला पाहून असं काय बोलत राव तुम्ही?
बघितलं ना श्याम्या,
अरे पण ती गाव सोडून चालली, येडाय का तू?
मग
deputy च्या कानावर गेला ना, deputy आपल्या अंगावरचे कपडे ठेवायचा नाही आपल्याला.
होय, आता काय करायचं मग?
तिला आपलं आडावं लागन, जाऊ देऊ नाही लागायचं तिला.
चल ना मग.
हा ना, हे डिग्याला काही काम नाही, चल बाजूला. अवघड झालं, आवाज देते चाल्या.
Sugandha, Sugandha,
Sugandha, अय Sugandha, Sugandha,
Sugandha, ए कुलूप आहे.
अरे जाल्या गेली का काय गाव सोडून ही?
अयो आता
डोक्याला वैताग झाला येड्या, गावात deputy आपल्याला राहून द्यायचे नाही असं झालं तर.
मग आता काय करायचं?
आता deputy कडे जावं लागेल आपल्याला.
चल मग.
deputy ला सांगावं लागन काही करून तिला आडवा भो, तिला जाऊ नका देव गावातून, ऐक नाही?
हा तिला महत्वाची गावात.
हा झाल्या मोकर उद्योग करून ठेवी तर राहतो, आता कुठं शोधायचं?
तो काय कमी उद्योग केला का? यावं आलाय बघ.
अय योग्या, सुगंधाला पाहिलं का रे?
काय हो?
हा, सकाळी पाहिलं होतं.
आणि आता
सकाळी पाहिलं होतं, आता कुलूप आहे घराला, आम्ही पाहून आलो.
अहो, सकाळी तुमच्या नावाने लय भनभन करीत होत्या त्या.
हा होय,
हा, आणि त्यांचा भाऊ आहे ना, त्यांना घ्यायला येणार होता, मग गेल्या असन.
हा अरे गेले काय झाले?
हा गेली काय? तो बघितलं काय?
मी नाही बघितलं, पण म्हणत होत्या त्या गाव सोडून चालले म्हणे.
जाऊ दे, याच्या कुठं नाद लागतो, चल आपल्याला बघावं लागेल, आडावं लागेल त्यांना.
कस काय जाते बघून.
काय केलं तुम्ही?
ए श्याम्या बोल. deputy श्याम्या कुठे आहे?
तू गोळ्या खाऊन येत जा ना. तू आता आला कडून मला इथे श्याम्या कुठे?
थांबा
बरे श्याम्या कुठे बैकलीत का काय गाडे?
थांबा, मी बघून आणतो.
श्याम्या कुठे?
कुठं राहिला होता रे? कुठं मी माग माग थांबवतो.
नाही झालं ते काय झालं, रस्त्यात एक मला ठोकळा दिसला, लोकांनाच निघाला, आज झालं नाही बस बस.
मग हा इथं बसतो का इकून बसतो?
काय संकट आहे काय माहित माझ्या घरावर आता.
सांग.
काय
काय झालं, रस्त्यामध्ये मी येत होतो ना आता, तर ते एक झाकण होतं, मला वाटलं ठोकळाचे, मी आपलं ते पाहिलं उचलून तर ती नेमकं झाकण निघालं बाटलीचं.
हा हा ना, एखाद्या बरला काहीतरी दुसरंच पडून कुत्र्याचं उचलतात.
हा
हा हो हा
नाही ती सांग ना, सुगंधा वहिनी कुठं चालली आत?
काय deputy काही बोलाता काय? अरे हा, मी ते टोपणाच सांगत बसलो.
भयताडा
deputy गावावर संकट आलंय आपल्या.
लय मोठ.
काय आलं काय काय आलं
हा मग सोपं आहे का?
हा
मग सुगंधाबाई गाव सोडून गेल्या.
हे सगळा बोजा ग्रामपंचायत याच्यावर पडन भो सरपंच हवा, आपल्यावर काय पडायचं आहे?
नाही मग मतदान आहे भाऊ, एक deputy असं कसं?
मग हा
काय आलं? सुगंधाबाई काम सोडून चालेल, ग्रामपंचायतीवर बोजा पडल म्हणजे
मग
नाही
म्हणजे काय मला समजा ना काय म्हणलं.
अहो गाव सोडून चालल्यात, आपल्या गावाची नाही का इज्जत जायची.
सुगंधा गेलो आपल्या गावाची काय इज्जत जायची?
मग
चालली तर जाऊ द्या ना, तुम्हाला काय करायची?
अहो असं थोडी म्हणते.
असं नाही ना deputy, या जाल्याने मस्करी थट्टा केली, भांडणं झाली जाल्याचे तिचे, मी मिटवायला गेलो पण ते ऐकलं नाही, ते म्हणे मी गाव सोडूनच जाते, गेले ना घरी गेलो आम्ही,
मग भांडण झाले. हा
अच्छा अच्छा अच्छा
दाराला कुलूपच हो deputy.
आलं मोठ.
अच्छा अच्छा, आता आलं लक्षात. श्यामीने यांनी भांडणं केले म्हणून गाव सोडून चालली आणि ग्रामपंचायतीवर बोजा पडन.
हा हा आयो
अरे तुम्ही दोघं आहेत ना, होय मला फसायला चालले होय तुम्ही इकडं.
फसायला नाही, तिला अडवा ना, गावातून
हा
मला काय संबंध माझा अडवायचा?
नका जाऊ देऊ ना. मत आहे ना आपलं एक, आता इलेक्शनला लागेल ना.
नको मला मत, मला मी मताच्या दिवशी जाऊन आणि त्या दोघा नवरा बायकोला.
होय
आणि मला एक सांगायचं, तुम्ही रोज सकाळ सकाळ तिथं, सकाळ संध्याकाळ तिथं पडलेले असतात, चहा प्यायला गेली का गेलेच, भाकर खायला बसली का गेलेच.
लय भारी चहा करते ती.
हा हा ना,
लय.
हा हा
हा
तुम्ही घरी कमी तिच्या तिथं जास्त असता, वैतागाची नाही तर काय होईल? हा अरे
deputy त्याने ना पुढून कवाड लावलं ना, मी मागच्या कवाडाने जातो, त्याला खाऊ देत नाही.
मी मागच्या कावडीन जातो बघ काय आवाजान सांगतो बघ कशी राहीन ती वैतागून सोडून. अरे तिच्या नवऱ्याचा एवढा त्रास नाही, एवढा त्रास तुम्ही तिला देता. हा काय हसतो मिशातल्या मिशात येड्या, तू घरी उगतोय बायको नेऊन गेली का राहत नाही इथं.
ते जाऊ दे, ते अडवा ना तिला, तिला गावात थांबवा ना,
आडवा
अरे हा बरं ठीक आहे, फोन लावतो तुम्ही.
पोलिसांना नका लावू बरं का.
हॅलो, हा सुगंधाच्या नवऱ्या, हा रमेश, हा अरे काय नाही कोण्यासाठी केलता, तुझी बायको आहे ना गाव सोडून चालली भाऊ, कमून वैतागली नाही या दोघांनी.
लावला.
आता गावातले पोळ दोन कोण?
तुला सांगत नाही तोय बायको गावातले दोन पोळतोय तिची दारात येऊन बसते म्हणून. आपला श्याम्यान ह्यो आपला जाल्या लय वाईट गेले रे तो आहे बायकोला, अक्षरशः जीव द्यायची राहिली बिचारी. सकाळ संध्याकाळ दारात पाडलेले, तिला झाडून द्यायना, तिला खाऊन द्यायना, तिला
अहो deputy ठेवा फोन तुम्ही. काय नाव सांगायला फोन केला काय?
राहून द्यायना. आणि ती गाव सोडून चालली ग्रामपंचायतच्या नात्याने किंवा गावच्या deputy असल्याने मी तुला सांगतोय की तोही बायकोला जर काही झालं तर हे दोन जबाबदार राहतील.
ओ
हा, आणि आता माझ्याकडे आले तर मला सांगायला लागले आमच्यामुळे गाव सोडून चालली तुम्ही आडवा. आता मला सांग भाऊ, बायको तुई, तुझ्या बायकोचे मित्र हे दोन, मी कस काय अडवायला जाऊ? हा आलं ना. हा मग आता ते आलं गेलं त्यांच्यावरती. <laughs> रमेशला सांगितलं. <laughs>
deputy मी नाही.
अहो deputy असं असतं का राव, कुठं विश्वास तुमच्याकडे आलो राव.
मग तिला आडवा.
गावात मतदान आणायचं माझं काम आहे, चाललेलं मतदान मी नाही आणीत बरं का, चाललेलं
मग
अहो पाणी आडवा पाणी जिरवा कसं करतात तसं
मतदान मी
आताच
सुगंधाला आडवा म्हणले मी तुम्हाला.
हा सुगंधाला आडवा आणि माझीच घ्या जिरवून. हा उद्या तिच्या पैसे जाऊन तिला काहीतरी काड्या करायचं, तिचं मतदान दुसऱ्याला द्यावं.
नाही हो,
मला माहित नाही का मागच्या वेळेस ते मतदान मला पडलेलंच नाही. सुगंधाला काड्या केल्या, सुगंधा तुझ्या दारात हापशा झाला नाही, दुसऱ्याच्या दारात हापशा झाला.
सदा भाऊला द्यायला लावलं होतं ना.
<laughs> अरे तुम्ही लय थुके लावणार आहे एक मत बोटावर, त्याच्यामुळे मला त्या मतदानाची काही आशा नाही.
आपण
ते सदा म्हणून तुम्ही बघून घ्या आणि तिला वाचवायचे तिला गाव सोडून नसलं जायचं ना तुम्हीच तिला आणा, नाहीतर त्याच्या नवऱ्याला सांगितलं तुम्ही म्हणला संध्याकाळी निघतो म्हणून आता.
झाल्या चल भो, हे काय करणे deputy च, आपल्याला जाडवावं लागेल तिला.
हा
काय करणे
सुगंधा गाव सोडून चालली चालली.
ओ आडवा ना राव deputy.
याला आडवा त्याला आडवा, चालेल दुसऱ्याला लावा आडवायला माहिती जिरवा तुम्ही.
झाल्या त्या deputy.
हा आबा.
आबा आबा परत झाले भेटले तुम्ही, तुम्हाला कळलं काही?
हा काय
अहो तुम्हाला सुगंधा दिसली का?
हा हा
सुगंध नाही भाऊ,
हो ती गाव सोडून चालली, तिला आडवा ना.
हा मग
तिला मी अडवू? कस काय अडवू मी तिला?
तुला गावातली ती ज्येष्ठ महिला आहे, मग गाव सोडून गेली तर आपल्या गावची शान जाईन ना.
हा आणि तुम्ही शहाणे सुरते माणसं आहेत.
अरे पण मी कस काय अडवू तिला?
तिला सांगा ना, समजून सांगा बाई असं गाव सोडून जाऊ नये, आपल्या गावातली तू
हा
ती गेली ना आता, मग मी कस काय सांगू?
नाही गेली नाही, ती घराला कुलूप पाहिलं आम्ही गेलतो तर ती चालली असेल तर तुम्ही फोन काढा बरं, फोन
हा
हा
लावा बरं.
फोन करू ना. हा
हा
तिला फोन करून सांगा बाई जाऊ नये असं गावातून, भरल्या गावातून जाणं चांगलं नाही. वय झाल्या मग आपल्या गावाची शान आहे सुगंधाताई म्हणजे.
हा हा मग
बरोबर आहे का नंबर?
हा
हा
हा योच योच योच
हा जाल्या संग थोडी भांडणं झालते आमच्या सोबत.
नाही
नाही काय नाही.
आडवा
हॅलो
आड
जाऊ नको आला.
सुगंधा, अरे कुठे आहे तू? बर बर जा तिकडेच जा. बरं आहे, हे लय वैताग देते तुला, तिथं सुखात राहशील तू. जा जा बाई जा.
बाबा तुम्हाला तिला आडवायला सांगितलं होतं, जायला सांगायला नव्हतं सांगितलं.
हा
अरे तुम्ही रात्रंदिवस तिला वैताग देता, ती जिथं राहीन तिथं तर सुखान राहीन. ती सकाळ झालं की हो, संध्याकाळ झाला की तू आहे तिथं, दुपार संध्याकाळ तिथंच.
अहो का तो
काय खरं नाही ह्या म्हाताऱ्याच्या नादी लागून. चला आपल्याला शोधायला लागेल. जा जा तुमच्या कामाला जा.
काय म्हाताऱ्याचं नादी लागून एखाद्या बाईला एवढं वैताग देतात का?
हा जा हा जाय.
चल झाले.
आणि पाहिली का आणि पाहिली का?
परदेशी भेटायचंय परत जायचंय मला.
बर बर बर.
ठीक आहे. कोण आहे?
कोण आहे?
भाऊ आहे.
भाऊ आहे?
हा.
चाल्या 100% न्यायला आला येऊ.
हा कसा जातोय आपण बघू ना.
हा जाऊन द्यायचा नाही.
जाऊ ना द्यायचा नाही.
हा
ए यार मी जाणार. काय तुमचं?
हा जाणार का?
जाणार? कस काय जाणार?
मी जाणार भेटणार.
काय
कस काय
तर
भेटू देणार नाही आम्ही.
आम्ही देणार नाही.
तुम्ही काय गायबा ना काय नादी लागू नका. मी दिसतोय बारका पण माझा लय आहे मोठा.
आपल्या गावात येऊन
ए अर्धा बसा पाहुणा राव.
कोणाचा आम्हाला काय घेणे, आमचं ध्येय फेकते, नेऊन देणार नाही.
कोणाचा आम्हाला घेणे नाही
मी जाणार.
नाही.
ओ deputy कसली माणसं आहेत राव.
ए काय वाद लावलं रे?
deputy तुम्ही मध्ये बोलायचं नाही आता. तुम्हाला मगाशी म्हणलं अडवत, तुम्ही अडवलं नाही.
हा हा
आता आम्ही अडवतो, तुम्ही कशाला मध्ये येताय? आम्ही नाही जाऊ देणार आणि नाही नेऊ देणार.
अरे पाहुण्याला का मानतो तू?
आणतो म्हणजे सुगंधाला घेऊन जायला आला तो.
हा
सुगंध
सुगंधाला?
मग
अरे सुगंधाचा कसला पाहुणा? आमचा पाहुणा आहे तो, माझ्या घरचा पाहुणा आहे तानाजी भाऊ.
होय
मग माझ्या घरी आले ते
भाऊ आहे माझा,
ह्यो काय म्हणला भाऊ ये मग
माझा माझा भाऊ.
भाऊशे ना. अकलीच्या पत्त्या नाही तुम्हाला. त्या सुगंधाच्या नादात आहे ना काही सुचत नाही. आता मी त्या सुगंधाला सांगतो की तू हे ना तुझ्या भावाला हाणणार येतं, मग ती बघा तुम्हाला कशी करते ती. हा त्याशिवाय तुम्ही
आता हे नाही ना भाऊ, आता आम्ही कुठे हाणलंय मग?
हा
नाही दुसऱ्या भावाला हाणणार तुम्ही. तानाजी भाऊ चला बसा, यांच्या काय नादी नाकू गावातले काय बनी ती.
गाय बन आहेत राव, माणसं मारला असतं की मला deputy.
बसा. हा ना बसा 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 तुम्ही
नका ना deputy, नका ना सांगू सुगंधाला.
आम्ही तिला ठेवायचं बघतोय, तुम्ही कमून परत पेटून देता राव deputy.
बसा बसा बसा. पेटून द्यायचा नाही, गावातल्या पाहुण्या रावळ्या हाणायला लागले तुम्हाला असंच पाहिजे.
बसा.
आता लगेच जाऊन सुगंधाला सांगू तुम्ही.
नको ना, नको ना.
माझ्या भावाला आणलं ना.
कुठे गेलते तू? घराला कुलूप लावलंय, आम्ही किती घाबरलो माहितीये का?
हा मग
तुम्हाला दुसरं काही काम नाही का हो? काय करायचं मी कुठं जाऊ? तुम्ही तर माझ्या भावाला मारायला निघाले होते.
हा तुला कोण म्हणलं?
कोण सांगणार आहे मला दुसरं?
बघितलं ना चाल्या, deputy इथे बी काम केली म्हणजे तिला अडवायचं थांबवायचं सोडून आपल्याच नावाचा टांका पेटीला सगळा.
हा ना, जिथं नाही तिथं जातीत राव deputy.
पण तो कुठं तुझा भाऊ आता? तो डेप्युटीचा पाहुणा होता ना.
हा
अहो पण माझा भाऊ असता तर त्याला मारलंच असतं ना तुम्ही, आणि भावासारखाच आहे तो माझा, किती केलं तर.
ए बरं जाऊ दे ते सगळे.
नाही हा
कुठं नव्हता ना आता तिथे सोडून विषय. हे बघ आमचं चुकलं बरं का, आम्ही तसं करायला नको होतं.
हा
तू गाव सोडून जाऊ नको.
हा
हा
हो शामराव, जाल्या भाऊजी, मी गाव सोडून नव्हते चालले, पण असे तुम्ही माझ्या भावाला म्हणून का मारायला निघाले होते?
मग
काय चाललं तुमच्या दोघांचं? हे पटतं का तुम्हाला? हे सांगा बरं मला.
मारायला नव्हतं गेलो, फक्त तू जाऊ नये अडवायसाठी असं आहे ना रे.
नाही नाही बेटा
अहो आता तुम्ही सांगा, मी रक्षाबंधनला पण जाऊ नको का 2 दिवस? 2 दिवसावर रक्षाबंधन आलंय.
नाही जा ना, जा जा,
नाही जाणार जाणार
मग जा.
परत असं करू नको. हा
हा
इकडे जा.
काही खरं नाही बाई यांचं.